Audio Jungle. Audio Jungle.
प्रतिनिधी बोरगाव. सुरगाणा तालुक्यातील कुकुडणे येथे दिनांक अठरा मार्च रोजी रात्री साडेबारा वाजता लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात गस्ती दरम्यान राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई कळवण विभागाच्या पथकाने विदेशी मद्य व तीन दुचाकी असा एकूण दहा लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तालुक्यातील कुकुडणे शिवारात काही इसम संशयास्पद हालचाली करत असताना दिसून आले असता रेडिंग पार्टीमधील अधिकारी व कर्मचारी विजेरीच्या प्रकाशात संशयितांच्या दिशेने जात असताना दिसले असता त्या ठिकाणी उपस्थित सर्व संशयित काळोखाचा फायदा घेत पळून गेले. या ठिकाणी दादर नगर हवेली व दमण दीव या ठिकाणी विक्रीसाठी असलेला आणि महाराष्ट्र राज्यात विक्री प्रतिबंधित असलेला असा परराज्यातील अवैधरित्या बाळगलेला विदेशी मद्यसाठा एकूण अठ्ठ्याऐंशी बॉक्स तसेच मद्यसाठा वाहतुकीकरिता असलेल्या तीन दुचाकी ज्यांचा number G J twenty one D C six nine six zero, G J twenty six A F six four one nine, G J twenty one D C one nine zero two जमा करण्यात आले आहेत. तीन दुचाकी व अठ्ठ्याऐंशी बॉक्सचा एकूण दहा लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्काच्या वणी कार्यालयात जमा करण्यात आलाय. गुन्ह्यातील मुख्य आरोपी त्रिकराम मेजलाजी उ- रेवारी उर्फ शिवा मारवाडी हा संशयित फरार असून त्याच्या विरोधात व तीन दुचाकी जप्त केलेले चालक व मालक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई निरीक्षक चंद्रकांत पाटील डमरे, दीपक आव्हाड, गणेश शेवगे, विलास कवर या पथकाने केली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे जनतेस आवाहन करण्यात आले आहे की परिसरातील कोणत्याही इसमास अवैध मद्य विक्री व वाहतुकीबाबत माहिती असल्यास विभागाच्या टोल फ्री टोल फ्री क्रमांक one eight double zero two three three nine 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 अथवा व्हॉट्सॲपवर तक्रार करावी किंवा eight four two two zero zero one one three three यावर माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.